Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
मुंबईला डी सी पी होतो, नागपूरला डी सी पी होतो, नंतर यवतमाळ जिल्हा, नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस पी म्हणून केलं आणि आता नुकतंच प्रमोशनला डी I G रँकला इथं सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमणूक झालेला आहे. आज रोजी मला वाटते आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने साहेबकडून चार्ज घेतलेला आहे. आता माझ्या टीमकडून जे D C P, J C Ps आणि जे पी एस ओज जे आहेत त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणार आहे. मागच्या दहा वर्षाच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहे त्यात काय सुधारणा करू शकेल, काय इम्प्रुव्हमेंट करू शकेल त्यावर फोकस करून will go ahead with my professional duties. आणि प्रायमरीली वुमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील, जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफ फील केलं पाहिजे, तेच प्रायोरिटी आहे, त्यानुसार कारवाई राहील. सो एनी फर्दर क्वेश्चन्स काही जनरल असलं तर विचारा, पर्टिक्युलर इश्यू बदल बदल असलं तर ब्रीफिंग झाल्यानंतर खरं इन्फॉर्मेशन हातात आल्यानंतर मी आपल्यासोबत चर्चा करतो. आणि काही मुद्दा आपल्याला मला कळवायची अशा काही मेसेजेस आलं होतं, आपण काही जण फोनवर संपर्क केलं होतं, ते सगळं नोंद केलेलं आहे. त्यावर टीम सोबत चर्चा करून सध्या स्थिती काय आहे, पुढे काय कारवाई करून इम्प्रूव्ह करायची त्याबद्दल आम्ही विचार करू.
इतर जिल्ह्याच्या प्रमाणे सोलापुरात आपण काय पॅटर्न म्हणजे कशावर फोकस असणार, कशावर भर असणार आहे तुमचं?
म्हणजे ट्रॅफिक काय
विजन विजन काय असणार आहे?
आता जस्ट मी दोन फोकस एरिया आता सांगितलं होतं, आपल्याला आणखी फोकस एरिया पाहिजे असलं तर ते पहिला करू.
आपण तीन चार जिल्ह्यात काम केलेलं आहे, त्यात प्रामुख्याने कशावर भर दिला आणि सोलापुरात काय अपेक्षा आहे?
सी तेच मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, वुमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्स कमी करणे जे आहे तेच प्रायमरी फोकस आहे. स्ट्रीट क्राईम्स कमी म्हणजे या चेन स्नॅचिंग असो, आता एक सामा सामान्य माणूस घर सोडून ते मार्केटला गेलं परत आला तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारच्या भीती नाही वाटला पाहिजे. जसं कोणी माझ्या काही चेन चेन हिसकून जाणार आहे का, माझी टू व्हीलर चोरी होणार आहे का, माझ्या पॉकेटमारी होणार आहे का, कोणी गुंडा येऊन मला धक्का मारला आणि मी जॉब विचारलं तर मला मारहाण करणार आहे का, हे जे स्ट्रीट क्राईम जे आहे यावर सामान्य जनताला भयभीती नसलं पाहिजे, माझ्या सिटी सेफ आहे अशा त्यांना वाटलं पाहिजे. त्यानुसार पोलीस विभाग आपल्या जनतेची सेवा त्या दिशेने करेल अशा अपेक्षा आहे आणि टीम सोबत मिळून मी पण त्याच काम करणार आहे.
सर, सायबर सुरक्षेचा आपला आवडीचा विषय, त्यामध्ये सोलापुरात बरेचसे असे गुन्हे घडतात, सायबर फसवणुकीचे, ऑनलाईनचे असतील.
नेहमी गुन्हेगारी.
मी मुंबई क्राईम ब्रांचच्या पहिला D C P cyber crime, so तेव्हापासून अभ्यास आहे आणि सायबर सिक्युरिटी जे आहे ते एव्हरी इंडिव्हिज्युअल कडे आहे आणि त्याचं प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी जे आहे ते युजरचे आहे. तर त्यामुळे सायबर सिक्युरिटी वाढवणार म्हणजे ते पूर्ण नेटवर्किंगचे विषय आहे, त्याबद्दल विषय नाही. पण सायबर क्राईमचे जे डिटेक्शन जे आहे ते व्यवस्थित आम्ही टेक्निकली वर्कआउट केलं तर शक्य आहे, त्यावर नक्की भर देणार आहे. आणि सायबर क्राईम्स कमी करण्याच्या दृष्टीने अवेअरनेस कॅम्पेन्स आणि जे इंडिव्हिज्युअलचे जे त्यांच्या बाजूचे जे रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत ते त्यांना कळलं पाहिजे, त्यानुसार आमच्या कॅम्पेन्स वगैरे सुरू.
सर, गुन्हेगारी कमी करण्यासोबतच अवैध धंद्यांवर नियंत्रण आणण्यासाठी काय आपली भूमिका असणार आहे?
ते दोन्ही इंटरट्वेंड आहे, एक वाढलं तर दुसरं पण वाढणार आहे. तर आम्हाला हे कमी करायचे म्हणजे ते पण बंद करावं.
सोलापूर हे सांस्कृतिक उत्सवाचं शहर आहे सर.
तुमच्याविषयी
सोलापूर शहर हे सांस्कृतिक आणि उत्सवाचं उत्सवप्रिय म्हणून शहर आहे. या ठिकाणी विविध जाती धर्माचे महापुरुषांच्या जयंत्या, विविध सणांच्या मिरवणूक वगैरे निघतात. प्रामुख्याने इथे डीजे विषय हा गाजतो, म्हणजे डीजे परवानगी द्या किंवा द्या कमी आवाजात. एकंदरीत याविषयी तुमचं काय मत आहे?
याला जोडून डीजे आणि डिजिटल.
हा.
डिजिटल बँड जे अवैधपणे लावले जातात, सर्रासपणे तुम्ही शहरात जरी फेरफटका मारला तर प्रत्येक चौकात तुम्हाला दिसलं असेल आता.
आता लवकर
यात कुठल्याही गव्हर्नमेंट अथॉरिटीला आम्ही परवानगी देतो म्हणून म्हणू शकत नाही, because the guidelines are very clear. त्यात दुर्लक्ष झाला असेल तर किंवा त्यात लोकल रिक्वायरमेंट तशा परिस्थिती असेल तर त्यात बदल करण्याच्या, मनस्थिती बदल करण्याचा प्रयत्न करू. आणि शेवटी आता आपला घरच्या कोणी नेफ्यू असेल, कोणी कझिन असेल, कोणी नेतेवाईक असेल, तेच तिकडच्या मंडळाला सहभागी आहे. सर्व सोलापूरकरांना तेच आम्हाला वाटत आहे ते डिजिटल लावायचे म्हणून, ते ते आपल्यापैकी कोणाचे नातेवाईक आहे, मित्र आहे. सो ते त्यांच्या मनस्थिती सायकोलॉजिकली ते चेंज करण्यासाठी प्रयत्न करू. ते एक वन टू वन संवाद साधला तर त्यात नक्की बदल येईल असं मला वाटत आहे.
सर, तुमच्याविषयी बऱ्याच म्हणजे वर्तमानपत्रात सुद्धा आम्ही वाचलेलं आहे, तुम्ही एक युवा अधिकारी आहात. तर सोलापूर सुद्धा एक कामगारांचं शहर आहे, मात्र या सोलापूर शहरामध्ये जे युवा पिढी आहे, जे अवैध धंदे असेल, मटका, जुगार, अवैध सावकारी असेल, याच्या आहारी मोठ्या प्रमाणात जात आहे. तर या युवा पिढीला वाचवण्यासाठी किंवा त्या गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर करण्यासाठी आपण काय पावले उचलणार?
तेच प्रश्न आहे, तेच उत्तर आहे. ते वेगळ्या वेगळ्या व्हर्शनला विचारून काही फायदा नाही. Let's go forward.
म्हणजे काम दिसेल तुमचं साहेब जवळपास, असं त्यांना म्हणायचं त्यांना.
हम्म.
असा पंचलाईन वगैरे मी म्हटलं नाही, मी म्हटलेलं नाही.
सर, डीजे विषयी
असा पंचलाईन वगैरे मी म्हटलं नाही, मी म्हटलेलं नाही.
सर, डीजे विषयी आवाज आवाज मर्यादा आहे, याच्याविषयी आपण काय?
नक्की जे डेसिबल लिमिट जे दिलेलं आहे त्यावर आमचं लक्ष राहील. आणि ज्या दिवशी मिरवणूक आहे ते एक दिवशीचा गोष्ट नाहीये. जे कोणी व्यावसायिक आहे त्यांना वारंवार वाहन रोडवर आणायलाच लागेल. ते एक दिवशी मी आवाज वाढवणार आणि त्या दिवशीपासून माझ्या माझं जे काही बिझनेस आहे ते संपला असा विषय नाही. त्यांना वारंवार आमच्यासोबत संवाद साधावाच लागेल, जनतेला जबाब द्यावाच लागेल. तर things will be on record. Documentation व्यवस्थित झालं तर सर्व प्रश्नाचे उत्तर आणि जवाब मिळेल असा आतापर्यंत माझा अनुभव आहे. त्याच पॅटर्नला इथं पण काम करणार.
विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणूक आणि छत्रपती शिवाजी महाराज मिरवणूक यांना जास्त तुम्ही आवाजाची परवानगी यांना जास्त देता आणि इतर जे महापुरुष आहेत, इतर जे सण आहेत यांना तुम्ही आवाजाला कमी परवानगी देता, असं काही संघटना पक्षांचा आरोप आहे आणि बरेचसे निवेदन हे सीपींना दिलेलं आहे यापूर्वी.
This is just one part of policing. त्यावर एवढं आम्ही नाईन्टी पर्सेंट वेळ जे सामान्य जनताचे जे काही मालमत्ताचं थ्रेट आहे किंवा त्यांच्या जीवाला जे धोका आहे त्यावर आम्ही जास्ती फोकस करायला पाहिजे. ज्यांच्या जे उत्साहाने साजरा करणाऱ्या विषयाबद्दल एवढं आम्ही ninety percent time and effort focus केलं तर जनताच्या सुरक्षाला कोण फोकस करणार? We'll focus on security of life and property of the public. आणि हे जे गोष्ट आपण म्हणतात ते आम्ही दुर्लक्ष करणार. त्यामध्ये जे काही नियम आहे ते पालन व्हायला पाहिजे.
ट्रॅफिकचा एक विषय फार गंभीर आहे शहरात. ज्या प्रमाणात रस्ते मोठे व्हायला पाहिजे किंवा हे वाहनं वाढले पण आहे तसंच असेल, पोलीस आहेत पण ते शहरात नसतात, शहराच्या बाहेर उभारलेले असतात ट्रॅफिकचे. ह्याच्यावर एक फोकस केलं तर बरं होईल.
ओके, ते चेक करतो मी. मला वाटलं सोलापूर शहर म्हणजे शहराचं आहे, आपण म्हणतात शहराच्या बाहेर जाणार
बाहेर आहे.
दादागिरी करणार.
So we'll check.
कारण इथं तीर्थक्षेत्र आहे, तुळजापूर आहे, अक्कलकोट आहे, पंढरपूर आहे, गाणगापूर आहे. भाविक फार ये जा करतात आणि आपले पोलीस शहरात वाहतुकीचं नियंत्रण करण्यापेक्षा बाहेरच्या गाड्या अडवण्यात जास्त योग्य करतात.
ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर म्हणतात तुम्ही,
नाही नाही, शहराचा हायवे आहे.
हद्दच आठ ते दहा किलोमीटर हद्द आहे सोलापूर शहराची.
नाक्यावर नाक्यावर.
तर शहरामध्ये सोडून त्या ठिकाणी ग्रामीण ज्या ठिकाणी सुरू होते तिकडचं आहे, ग्रामीण इकडचं आहे असं हे चालू.
स्टडी करू.
आणि दुसरं सर, प्रत्येक पोलीस स्टेशनचं समजा की सात ते आठ पोलीस स्टेशन आहेत, सगळ्याचे फोन बंद आहे. याच्यापूर्वी पण साहेबांना मी सांगितलं होतं, लँडलाईन लँडलाईन फोन सगळे बंद आहेत. काय म्हणले ते त्यांचे काय तरी जनरेटरचा प्रॉब्लेम आहे, ते असं आहे. परंतु त्या ठिकाणी आमचं मत असं आहे की त्यांना त्या त्या पोलीस स्टेशन एखादा मोबाईल जरी दिलं, नागरिकांना फार तक्रार येते. एक तर पोलीस चौक्या बंद आहेत.